ओम श्री गणेशाय नमः. आ सरस्वते नमः. गुरुदेव दत्त. दुसरी रेखा लंगिता ज्ञान झाले मागुता, बोलू लागला अनेक वार्ता, विस्मय करती तये वेळी. तिसरी रेखा लंगी म्हणती, त्याशी झाली ज्ञाती स्मृती, म्हणे गंगा पुत्र निसृती, वासतटी गंगेच्या. आलंगिता रेखा चौथी, म्हणे आपण शूद्र जाती, जात होतो आपुले वृत्ती, स्वामी माते पाचारिले. लंगिता रेखा पाचवेशी, झाले ज्ञानानिक तयाशी, जन्म झाला वैश्यवंशी, नामा पुले सोमदत्त. सहावी रेखा लंगिता, म्हणे आपण क्षत्रिय ख्याता, नामा पुले विख्याता, गोदावरी म्हणून. सातवी रेखा लंगिता क्षण, अग्रजाती विप्रापण, वेदशास्त्रादि व्याकरण, अध्यापक नामा फुले. श्री गुरु म्हणती तयाशी, वेदशास्त्र अभ्यास मनशी, आले विप्र चर्चेशी, वाद करी त्यासवे. अभिमंत्रोनी भूती आ त्यांचे सर्वांगी प्रोक्षिती, प्रकाशली ज्ञानज्योती त्या नरा परेसा. आ जैसे मानस सरोवरास, वायस जाता होती हंस, तैसा गुरु हस्ता स्पर्श, पतित झाला ज्ञानराशी. नरसिंह सरस्वती जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारो, अज्ञानी लोक म्हणती नरो, तेच जाती अधपाता. येणे परिपतिताशी ज्ञान झाले आसमाशी, वेदशास्त्र सांगेशी, म्हणू लागला तये वेळी. जे आले चर्चेस विप्रभयचकित झाले फार, जीवा तुटोने झाले बधिर, हृदय शूळ तात्काळी. विप्र थरथरा कापती, गुरुचरणी लोळती, आमुची आता काय गती, जगज्योती स्वामिया. गुरुद्रोही झालो जाण, धिक्कारिले ब्राह्मण, तू अवतार गौरी रमण, क्षमा करणे स्वामिया. वेष्टोनिया माया पाशी, झालो आपण मातामशी, नोळखो तुझ्या स्वरूपाशी, क्षमा करणे स्वामिया. तू कृपाळू सर्वाभूती, आमुचे दोष नानी चित्ती, आम्हा द्यावी उद्धार गती, म्हणून चरणी लागली. एखादे समय लिलेशी, पर्वत करशी तृणासरशी, पर्वत पाशी कोपेशी, भस्म होय निर्धारी.
तूच सृष्टी स्थापिशी, तूच सर्वांचे पोषण करीशी, तूच करता प्रळयाशी त्रिमूर्ती जगद्गुरु. तुझा महिमा वर्णावयाशी मती नाही आम्हाशी, उद्धरावे दिनाशी शरणागता वरप्रदा. ऐसे विप्र विनविती श्री गुरु त्याशी निरोप देती, तुम्ही क्षोभविला भारती त्रिविक्रम महामुनी. अनेक केले बहुत दोष, निंदिले सर्व विप्राशी, पावाल जन्म ब्रह्म राक्षसी, आपुली जोडी भोगावी. आपुले अर्जव आपणापाशी, भोगिजे पुण्य पापाशी, निष्कृती न होता क्रियमानसी. गती नाही परेसा. श्री गुरुवचन ऐकोनी आ लागती विप्रदोघे चरणी, कधी उद्धरो भवार्णवी म्हणून या विनविती. श्री गुरुनाथ कृपामूर्ती त्या विप्राते निरोप देती, ब्रह्मराक्षस व्हाल प्रख्याती संवत्सर 12 पर्यंत. अनुतप्त झालिया कारण शांती रूप असाल जाण, जो का शुकनारायण प्रथम वाक्य म्हणतसा. तुमचे पाप शुद्ध होता द्विज येईल परिटता, पुढील वाक्य तुम्हा सांगता उद्धार गती होईल. आता जावे गंगेशी स्नान बरवे बैसावयाशी, म्हणून निरोपिती त्याशी. गेले विप्र ते वेळी निघता ग्रामा बाहेरी, हृदय शूल परंपारे जाता क्षण नदी तिरी विप्र पंचत्व पावले. आपण केल्या कर्मासी प्रयत्न नाही निकासी, ऐशे विप्र तामसी आत्मघातकी तेची जाणा. श्री गुरुवचन येणे परी अन्यथा नव्हे निर्धारी, झाले राक्षस द्विजवरी चा 12 वर्षी गती पावले. विप्र पाठविले गंगेशी मागे कथा वर्तले कैशी. नामधारक शिष्याशी सिद्ध सांगे अवधारा, पतित झाला महाज्ञानी जाती स्मरण सप्तजन्मी. पूर्वापार विप्र म्हणून निर्धार केला मनात. नमन करुणे श्री गुरुशी विनवी पतित भक्तीशी, अज्ञान माया तिमिराशी ज्योतिरूप जगद्गुरु. आहो तो पूर्वी आपण केवी झालो जातीहीन, सांगावे जी विस्तारोन त्रिकाळ ज्ञान अंतर साक्षी. जन्मांतरी आपण देख पाप केले महादोष, की विरोधले विनायका.
नृसिंह सरस्वती सांगपा. ऐसे वचन ऐकोनी सांगते गुरु प्रकाशुनी, म्हणून सांगते सिद्धमुनी नामधारक शिष्याशी, म्हणून सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार. पुढील कथा ऐकता नर पतित होय ब्रह्मज्ञानी, ऐशी पुण्य पावन कथा ऐकता उद्धारा नाथा. पावे चतुर्विध पुरुषार्था निशेषे जाणपा. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती आख्याने सिद्धनामधारक संवादे मदोन्मत्त विप्र शापकथनं नाम सप्तविंशो अध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. शुभं भवतु. सद्गुरुनाथ संत कैकाळेश्वर महाराज की जय. ओम विठ्ठल परब्रह्म पांडुरंगाय नमः. ओम श्री रामचंद्र भगवान की जय. ओम गोपाल कृष्ण भगवान की जय. ओम.